नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, सांगोल्यात अंगणवाडी समोर एक टेलिस्कोप कोसळलेला आहे आणि ते टेलिस्कोप हे कोठून कोसळलं, काय होतं त्या टेलिस्कोपचं रहस्य, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नवनवीन अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, सांगोल्यामध्ये 800 किलो वजनाचा टेलिस्कोप कोसळलेला आहे आणि तो त्याच टेलिस्कोप कोसळल्यानंतर कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही, परंतु एका कारचे नुकसान मात्र झालेले आहे. बघा, टाटा मूलभूत संशोधन केंद्राने सोडलेले हे यंत्र आहे, एक टेलिस्कोप आहे. बघा, सांगोला शहरातील जी मानवी जो एरिया आहे तुम्ही पाहू शकता, खडतरी गल्ली अंगणवाडी समोरच्या भागामध्ये हे यान कोसळलेले आहे. तर हे यान कोसळल्यानंतर कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही, फक्त एका कारचे मात्र खूप मोठे नुकसान झालेले आहे. बघा, हैदराबाद येथून टाटा मूलभूत संशोधन केंद्राने खगोलशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी सोडलेला हा 800 किलो वजनाचा टेलिस्कोप जो की पॅराशूटसह बांधलेला होता, तर ते पॅराशूटसह रविवारी सकाळी बघा 6च्या सुमारात, सकाळी बघा रविवारी 6 वाजता गुढीपाडव्याचा दिवस होता. सर्वत्र गुढीपाडव्याची तयारी चालू होती आणि सर्व लोकही गुढी उभारणीच्या तयारीमध्ये होते. तर त्या वेळेतच सकाळी 6 ते 7च्या दरम्यान अचानक सांगोला शहरातील खडतरी गल्ली येथे एकच ही पॅराशूटसह हे टेलिस्कोप कोसळल्यामुळे खूप मोठा आवाज आला आणि त्या आवाजाने आसपासच्या लोकांमध्ये खळबळ उडाली की अचानक हे आकाशातून काय पडलं. तर हे आकाशातून पडलेले एक टेलिस्कोप आहे. अचानक वाऱ्याची दिशा बदलल्यामुळे हे उपकरण खडतरी गल्ली सांगोला येथे कोसळले आहे. तरी हे कोसळल्यानंतर एका कारचे तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने नुकसान झालेले आहे. आणि आता हे टेलिस्कोप हैदराबादवरून का सोडण्यात आलं हे जाणून घ्या. बघा, Tata Institute of Fundamental Research Centre म्हणजेच की TIFR balloon facility, National Centre of Government of India शाखा हैदराबाद या संशोधन केंद्रातून अवकाशातील ताऱ्यांची नोंद घेण्यासाठी, बघा अवकाशातील ताऱ्यांची नोंद घेण्यासाठी शनिवारी रात्री 9च्या सुमारास पॅराशूट व बलूनच्या सहाय्याने टेलिस्कोप हे अवकाशात म्हणजे दुर्बीण आहे एक प्रकारची, ही अवकाशात 25 किलोमीटर अंतरावर सोडण्यात आली होती. तर या टेलिस्कोपच्या माध्यमातून रात्री ताऱ्यांचा अभ्यास करणे, त्यांच्या नोंदी ठेवणे हे काम पूर्णपणे केले जाते. त्याचप्रमाणे त्यांचा हा प्रोजेक्ट पूर्ण झाला, त्यांनी ताऱ्यांचा पूर्ण अभ्यास केला, परंतु पहाटे 6च्या सुमारास हा बलून कट करून पॅराशूटसह मशीन खाली उतरवण्याचा प्रयत्न सुरू असताना हवामानातील बदल व वाऱ्याची दिशा बदलल्याने सांगोला शहराजवळ असलेल्या बघा खडतरी गल्ली येथे हे हे यान पडलेलं आहे आणि त्यानंतर ते ओपन होऊन याच्यातील बलून हा टेलिस्कोप आहे तो बलून आणि टेलिस्कोप वेगळे होऊन मशीनसह बघा मशीन याची खडतरे गल्ली येथे पडलेले आहे. आणि याच्यामध्ये बघा कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, फक्त हे मशीन क्रॅश होऊन एका झाडावर कोसळले आणि झाडावरून नंतर ते एका कारवर कोसळण्यात आलेलं आहे. तर तुम्ही स्क्रीनवर ते मशीन पाहू शकताय, पॅराशूटसुद्धा स्क्रीनवर मी दाखवलेलं आहे तुम्हाला. पाडव्याचा दिवस असल्यामुळे बघा गुढी उभारण्याच्या वेळेमध्ये सर्वत्र गुढीपाडव्याची तयारी चालू होती आणि गुढी उभारण्याची सुद्धा तयारी चालू होती. या वेळेमध्येच रविवारी गुढीपाडवा होता, त्यामुळे सूर्य उगवण्याच्या अगोदरच सर्वांची गुढी उभा करण्याची तयारी आणि धावपळ सुरू होती. त्या अगोदरच सकाळी लवकर ही दुर्बीण शहराच्या मध्यवर्ती भागात कोसळल्यामुळे अगोदर सर्वत्र गोंधळ उडाला. मात्र याबाबत चर्चा तर्क याला उधाण आले होते, परंतु सांगोला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व त्यांच्या सहकार्यांनी त्यावर असलेल्या फोन नंबरवरून त्याच्यावरून संपर्क साधून त्या संशोधन केंद्राला घडलेली घटना सांगितली. संशोधन केंद्रातील अधिकाऱ्यांनी येऊन त्या उपकरणाची पाहणी केली व ते उपकरणसुद्धा ते आज घेऊन गेले आहेत. तर बघा अशा पद्धतीने 800 किलो वजनाचा टेलिस्कोप हा सांगोला येथील खडतरे गल्ली येथे बघा अंगणवाडीच्या समोर कोसळल्यामुळे चर्चांना उधाण आले होते आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, ही चांगलीच गोष्ट आहे. परंतु सांगोला शहरातील लोकांना हे यान पाहायला भेटलं आणि याच्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही याचा सर्वत्रच चर्चा सुरू आहे. तर अशा पद्धतीनेच हे यान कोसळले आहे आणि आता हैदराबाद रिसर्च सेंटरने ते यान त्यांचं घेऊन गेलेलं आहे. बघा तुम्ही ते यान पाहू शकताय, पूर्णपणे लोखंडाचं, ओरिजिनल लोखंडापासून बनलेले यान आहे हे. 800 किलो वजनाचं हे टेलिस्कोप आहे. तर रात्री ताऱ्यांचा अभ्यास करण्यासाठीच हे टेलिस्कोप शनिवारी संध्याकाळी 9 वाजता सोडण्यात आले होते व त्यांचा ताऱ्यांचा अभ्यास पूर्ण झाल्यानंतर ते टेलिस्कोप खाली उतरण्याचा प्रयत्न करतानाच हे टेलिस्कोप अचानक हवेची दिशा बदलल्यामुळे ते क्रॅश होऊन खाली पडलेलं आहे. तर अशा पद्धतीने अंगणवाडी समोर हे टेलिस्कोप कोसळलेला आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.